सध्या टी आर पीच्या बाबतीत नंबर वनवर असणारी आपली टॉपची मालिका ठरलं तर मग ही लोकप्रिय मालिका आहे. मागच्या काही दिवसांमध्ये आपली आवडती कलाकार आणि आवडते आवडते पात्र असलेले पूर्णा आजी हे पात्र काही दिवसांपासून गायब होते. याचे कारण तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. पूर्णाजीची भूमिका साकारत असलेल्या ज्योती चांदेकर यांचे आकस्मिक निधनामुळे हे पात्र रिकामे ठेवले होते. परंतु पूर्णाजी असल्याशिवाय ही मालिका अपूर्णच आहे. त्यामुळे आता लवकरच ठरलं तर मगच्या सेटवरती नवीन पूर्णाजीची एंट्री सध्या झालेली आहे, परंतु त्या अजून आपल्याला टी व्हीवरती दिसलेल्या नाहीत. तर येत्या काही दिवसांमध्ये येणाऱ्या नवीन एपिसोड्समध्ये पूर्णा आजी आपल्याला दिसणार आहेत. तर प्रेक्षक वर्ग अतिशय खुश झालेला आहे. तर ही पूर्णाजी नक्की कोण असणार आहे हे नाव अजून वाहिनीने रिव्हील केलेले नाही आहे, परंतु सध्याच्या नेटकऱ्यांनी ते नाव ओळखलेले आहे आणि त्या कलाकाराला ओळखले आहे. रोहिणी हट्टंगडी या ही पूर्णाजीची भूमिका साकारणार आहेत. रोहिणी हट्टंगडी यांचे सेटवरती आगमन झाल्यानंतर सर्व कलाकार खूप आनंदित झाले. प्राजक्ता कुलकर्णी या अभिनेत्रीने तर चक्क पूर्णाजींना जाऊन मिठीच मारली आणि अमित भानुशाली म्हणजेच अर्जुनने सुद्धा त्यांच्या पाया पडला. अशा प्रकारे या अभिनेत्रीचे सेटवरती दणक्यात स्वागत झालेले आहे. परंतु आता पूर्णाजी आपल्याला टी व्ही एपिसोड्समध्ये कधी पाहायला मिळतील याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. तर आता लवकरच नवीन पूर्णाजी आपल्याला मालिकेमध्ये दिसणार आहे. सध्या या मालिकेमध्ये तन्वीचे आई बाबा म्हणजेच मिस्टर अँड मिसेस लोखंडे यांचे आगमन झालेले आहे आणि यामुळे या मालिकेला एक वेगळेच वळण मिळालेले आहे. सध्या सगळे प्रेक्षक या चर्चेत आहेत, या प्रतीक्षेत आहेत की तन्वी हीच खरी तन्वी असल्यास म्हणजेच सायली हीच खरी तन्वी असल्याचे कधी कळणार आहे. तर ते सुद्धा नक्कीच लवकरच उलगडा होणार आहे आणि त्यातच नवीन पूर्णाजीची सुद्धा एंट्री होणार आहे. त्यामुळे मनोरंजनाचा डबल धमाकाच प्रेक्षकांना मिळणार आहे. त्यामुळे ही मालिका पहिल्यापासूनच गेल्या दोन अडीच वर्षांपासून नंबर टॉपवर होती, टी आर पीच्या बाबतीत अव्वल होती, तर यापुढेही ती अव्वलच राहणार आहे. चला तर मग आपण पाहत राहूया ही मालिका ठरलं तर मग आणि मागच्या पूर्णाजीसारखीच या पूर्णाजीला सुद्धा आपले भरभरून प्रेम देऊया आणि या मालिकेला आपण या मालिकेची मजा आपण घेत राहूया आणि आपले मनोरंजन आपण करत राहूया. चला तर मग ठरलं तर मगच्या नवीन एपिसोडची आपण वाट बघूया आणि हे कथानक आता नक्की कोणते वळण घेणार याचीसुद्धा आपण दखल घेऊया. चला तर मग आपण पाहत राहूया ठरलं तर मग.